नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजबी आहे. आपण पाहत आहात Police Nagrik चॅनल. मित्रांनो, आपण आता आलो आहोत तारापूर औद्योगिक क्षेत्रातील मारुती वेट ब्रिज या कारखान्यावर. या मारुती वेट ब्रिज वजन काट्यांनी एक मोठा झोल केलेला आहे. हा तो झोल असा आहे की तारापूर औद्योगिक क्षेत्रातील ipca labrotriesज, जुनं नाव त्याचे रामदेव केमिकल आहे, या कंपनीमधून रासायनिक केमिकल होतं जे त्याला बाजारभावात फार मोठी किंमत आहे. त्या रासायनिक केमिकलला विकण्याचा प्रयत्न येथील ते जे टँकर चालक आहेत MH 46 BF 0656 या टँकर चालकाशी संगनमत करून येथील वजन काट्याचे मालक आहेत हेमंत सिंग, हे मारुती वजन काट्याचे मालक आहेत हेमंत सिंग आणि इप्का कंपनीचे सुपरवायझर अयोध्या सिंग आणि टँकर चालक या तिघांनी संगनमत करून 6.5 लाख रुपये किमतीच्या केमिकलची चोरी केली होती आणि ते चोरी केलेलं माल हे मार्केटमध्ये विकायचे प्रयत्न होते. मात्र ही संशयास्पद फिरत असताना गाडी वाहन संशयास्पद फिरत असताना ग्रामस्थाला वाटले की हे टँकरद्वारे कुठेतरी रस्त्यावरती हे केमिकल फेकणार आहेत. त्याच्यामुळे त्या लोकांनी हे टँकरला पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यावेळी पोलिसांनी उलट तपासणी केली असता त्यांच्या निदर्शनास आले की टँकर चालक आणि कंपनीचा व्यवस्थापक, कंपनीचा सुपरवायझर अयोध्या सिंग आणि हेमराज सिंग जे आपले याचे मालक आहेत मारुती वजन काट्याचे, यांच्या संगनमताने हे 6.5 लाख रुपयाचे किमतीचा माल हे विकायचा प्रयत्न करत होते आणि त्यांना अचानक रंगेहात पकडल्यामुळे त्यांची तारांबळ उडाली. आता यांच्यावरती इप्का व्यवस्थापनाने गुन्हा दाखल केलेला आहे. मग गुन्हा दाखल करून सुद्धा हेमराज सिंग याच्यावर अजूनपर्यंत काही गुन्हा दाखल झाला नाही आहे आणि हेमंत सिंगवरती अजून काही, हेमंत सिंग आता बी बाहेर आहे, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. तर आमची अशी मागणी आहे की या हेमंत सिंगवरती कारवाई करावी आणि याची उलट तपासणी करावी की यांनी यापूर्वी किती कंपनीवर अशी फसवणूक केलेली आहे, किती कंपनीला यांनी चुना लावलेला आहे. कारण ह्या वजन काटा फार वर्षापूर्वीचा आहे, जुना वजन काटा आहे आणि यांनी आतापर्यंत भरपूर असे झोल केलेले आहेत. तर याची उलट तपासणी करावी अशी मागणी इकडची ग्रामस्थ करत आहे.